निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. 18 वर्षात फक्त त्यांनी 5 कोटी खर्च केले. आता मात्र निधी उपलब्ध करून दुष्काळी भागात जलक्रांती आणणार, डॉक्टर विखे पाटलांचं प्रतिपादन. 18 वर्षात फक्त 5 कोटी रुपये खर्च केले. पुढच्या 2.5 वर्षात जलसंपदा मंत्री नामदार radhakrushnvikhepatil आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून 25 कोटी रुपयांच्या विकास कामाचं नियोजन करून दुष्काळी भागाला सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न आमचा असेल, अशी ग्वाही पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन तथा दक्षिण नगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. भोजापूर चारीचा जलपूजन सोहळा नान्नज दुमाला येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या निमित्तानं त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला नीलमताई खताळ, माजी तालुकाध्यक्ष भीमराव चत्तर, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, संदीप देशमुख यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की 40 वर्ष सत्तेत राहून पाणी न आणणाऱ्यांना जनतेनं बाजूला केलाय. आता महायुतीवर विश्वास ठेवलाय. आज त्या विश्वासाला उत्तर दिलं जात आहे. मी यापूर्वी शब्द दिला होता की ज्या दिवशी पाणी पोचल त्या दिवशीच मी इथं सभा घेईल. आज तो दिवस आहे. ही केवळ सभा नाही तर जनतेच्या आश्वासनपूर्तीची साक्ष आहे. तसेच नीलमताई खताळ म्हणाल्या की वर्षानुवर्ष महिलांनी पाण्यासाठी होरपळ सोसली. आज त्या प्रतीक्षेला न्याय मिळालाय. सुजयदादांनी आणि नामदार विखे पाटील साहेबांनी दिलेला शब्द आमदार अमोल भाऊंनी खरा करून दाखवलाय. तालुका त्यांच्या पाठीशी आता खंबीरपणे उभा आहे. तर सुजयदादा विखे पाटील यांनी भाषणाच्या शेवटी एक खास विनंती करत सांगितले, नीलमताईंनी आमदार अमोल भाऊंना सांगावे की आम्ही विधानसभेत पाण्याविषयी विचारलेले प्रश्न अजूनही उत्तराशिवाय आहेत. ती भाषणे घेऊन यशोधन कार्यालयात पोहोचवावीत, जेणेकरून आम्हाला त्यांची उत्तरं मिळतील. ही जलक्रांती केवळ विकासाचं प्रतीक नाही तर सत्तांतरानंतर जनतेच्या अपेक्षांना मिळालेलं ठोस असं उत्तर आहे. महायुतीच्या नेतृत्वात संगमनेर तालुका जल स्वावलंबनाच्या दिशेने पुढे जात आहे. पाणी, रस्ते, शेती, शिक्षण, आरोग्य या साऱ्या क्षेत्रांतील कार्यक्षम नेतृत्वाच खरा विकास घडवू शकते, असा ठाम विश्वास यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. Rajsatta News bureau, Nannaj, Sangamner.
आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय. पुण्यामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या. पूर्ण हिशोब या 40 वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे 5 वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो, 18 वर्ष, 18 वर्ष 5 कोटीचं काम व्हायला लागले. किती?
अगदी बरोबर.
किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं. सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चाललं.
18 वर्ष 5 कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं, ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमोल खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला 18 वर्ष 5 कोटी खर्च करायला लागले, 2.5 वर्षामध्ये 25 कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो. आज आपला भाग या
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.